नमस्कार आणि शुभ सकाळ मंडळी. आज आपण मसूर डाळ आणि चणा डाळीचं वरण बघणार आहोत. त्याच्यासाठी मी 3 हिरव्या मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या, पाव चमचा मेथी दाणा, पाव चमचा जिरे छान भाजून घेतलेला आहे थोडंसं तेल टाकून. त्याच्यातच आता थोडीशी चिंचही भाजून घेणार आहे. हा मसाला छान भाजला की खलबत्त्यामध्ये जाडसर वाटून घ्यायचा. वरणामध्ये चणा डाळ असल्यामुळे मी ती अर्धा तास आधी भिजवून ठेवली होती. आता कुकर घेऊन त्याच्यामध्ये अर्धा वाटी मसूर डाळ आणि भिजवलेली चणा डाळ घातली आहे. दोन्ही डाळी छान धुवून घेतलेल्या आहेत परत. त्याच्यातच आता हा वाटलेला हिरवा मसाला टाकलेला आहे, पाव चमचा हळद टाकली आहे आणि 1 चमचा तेल टाकून 5-6 शिट्ट्या कुकरला करून घेतलेल्या आहेत. चणा डाळ असल्यामुळे 5 ते 6 शिट्ट्या लागतातच. हे वरण आम्हाला आमच्या शेजारच्या काकूंनी शिकवलं होतं. हे पाहिल्यानंतर तुम्हीही करून पहा, खूप छान आणि टेस्टी लागतं. नुसत्या भातासोबत पण खाऊ शकता, नुसत्या पोळीसोबत पण खाऊ शकता. आता छान हे शिजलेलं वरण हाटून घेते आहे. थोडी थोडी चण्याची डाळ राहते, ती नंतर दाताखाली आली की खूप छान लागते. आता ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. परत पाव चमचा हळद टाकलेली आहे, धण्याची पूड टाकलेली आहे, पाव चमचा तिखट आणि पाव चमचा काळा मसाला टाकलेला आहे. मसाले जास्त नाही टाकायचे, नाहीतर मग मिरची आणि लसणाची चव मारली जाते. आता ह्याला छान वरतूनच मोहरी, जिरे आणि लसणाची फोडणी टाकायची आहे आणि हे वरण परत थोडं पाणी घालून उकळायला ठेवायचं आहे. वरण उकळलं की त्याच्यात कोथिंबीर आणि चवीपुरता गूळ घालायचा आहे. हे वरण खूप छान लागतं, खूप टेस्टी लागतं. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा. धन्यवाद.